श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक अकरा एप्रिल. आजचे बोधवचन. प्रपंचात कसे वागावे हे संत शिकवतात आणि वागून दाखवतात. श्रीराम. सकाळी नाना वर्तमानपत्र वाचत होते. दहावीचा निकाल लागला होता. एक फोटो होता. एका मुलाला त्याचे आई-बाबा पेढा भरवत होते. त्यांना कृतकृत्य वाटत होते. मुलगा पण म्हणत होता की त्याच्या यशात त्याच्या आई-बाबांचा वाटा मोठा आहे. इतक्यात चिंतोपंत घाईघाईत आले. गंपू नाना चिंतोपंतांना म्हणाले, काय चिंतोपंत, अगदी सकाळीच येणं केलं? चिंतोपंत गंपू नानांना म्हणाले, अहो नाना, आमच्या शेजारी गोंधळ चाललाय. त्यांचा मुलगा नापास झाला. बाप संतापलाय. म्हणतो नुसतं क्रिकेट क्रिकेट क्रिकेट, सारखा टी व्ही पाहायचा, अभ्यास कसा होणार? आई मुलाची बाजू मांडते, तुम्हीच टी व्हीवर क्रिकेट पाहत होता, तो अभ्यास कसा करणार? गंपू नाना चिंतोपंतांना म्हणाले, चिंतोपंत, वर्तमानपत्रात फोटो आलेला हा मुलगा तर आई-बाबांना श्रेय देत आहे आणि तुमचे शेजारी आत्मपरीक्षण न करता एकमेकांना दोष देत आहेत. चिंतोपंत गंपू नानांना म्हणाले, मग कोण बरोबर? अहो, घरातील वडीलधाऱ्यांनी विचारपूर्वक घरात वागावे. मुलं त्यांचं अनुकरण करतात. मणभर बोलण्यापेक्षा कणभर आचरण श्रेष्ठ असतं. हो हो हो, हे अगदी खरं. ह्यालाच वळण लावणे म्हणायला हवे. हेच घरातील खरे संस्कार असतात. बरं का चिंतोपंत, प्रपंचात कसे वागावे हे संत शिकवतात आणि वागून दाखवतात. कसं ते सांगतो. तुम्हाला एकनाथांचा गावबा ठाऊक आहे ना? भावार्थ रामायण वाचता म्हणून म्हणतो. हो तर?
नाना, मला माहिती आहे. अहो, अर्धे भावार्थ रामायण एकनाथांनी लिहिलं, उर्वरित ग्रंथ गावबानेच पूर्ण केला. त्यांचं काय? हा गावबा बालपणी सारखा आजारी असे. औषधाचा उपयोग होत नसे. गोड न खाण्याचं पथ्य तो पाळत नसे. गावबाला गोड खाण्याची सवय होती. बरं, प्रपंचात असं पथ्य पाळणं अशक्यच. सणवार, लग्नकार्य, आला गेला यामुळे घरात गोडधोड होणारच. शिवाय गावबा हा लहान पोर. मग यावर उपाय म्हणून गावबाला घेऊन आई नाथांच्याकडे आली. तिला वाटलं नाथ हे थोर संत, त्यांचं तो ऐकेल. नाथांनी गावबाला ठेवून घेतलं. एक महिन्यानं त्याच्या आईला बोलवलं. एक महिन्याने ती आली. तिच्यासमोर गावबाला बजावलं, आजपासून गोड खायचं नाही. गावबा लगेच कबूल झाला. आईनं विचारलं, महाराज, हे महिन्यापूर्वीच का नाही सांगितलं? नाथ म्हणाले, एक महिना मी गोड खाल्लं नाही, त्यामुळे हे सांगण्याची पात्रता माझ्यात आली. तो गावबा नाथांच्याकडे राहिला आणि ग्रंथलेखनाची पात्रता त्याच्यात आली. नाना, अगदी खरं आहे हे. आधी केले मग सांगितले हे संतांचे ब्रीद आहे. भूतदयेवर प्रवचने न झोडता नाथांनी गाढवाच्या मुखात गंगा अर्पण केली. क्रियेला महत्त्व आहे. त्याचे परिणाम संपूर्ण समाजावर होतात. भव्य दिव्य आदर्शाचा परिणाम समाजावर होतो. अहो चिंतोपंत, श्री महाराजांचं उदाहरण बघा की काशी यात्रेला जाताना त्यांनी घरावर चक्क तुळशीपत्र ठेवलं. विरक्त वृत्तीच्या नुसत्या गप्पा नाही, ती आचरणात आणली. हो, आणि बरं का नाना, वडिलांच्या या वर्तनाचा परिणाम त्यांच्या शांता नावाच्या चिमुरडीवर झालाच ना. तिने मावशीने गळ्यात घातलेल्या मोहनमाळेवर असंच तुळशीपत्र ठेवलं होतं. तेव्हा चिंतोपंत, घरातील वडीलधाऱ्या माणसांच्या वागण्याचा परिणाम समाज मनावर होतो. गीतेत वर्णन केलेल्या दैवी संपदेची साकार रूपे म्हणजे हे साधू संत होत. म्हणून प्रपंचात कसे वागावे हे संत शिकवतात आणि वागून दाखवतात. भगवान श्रीकृष्ण ग्वाही देतात की यद यद आचरती श्रेष्ठः तत् तद एव इतरे जनाः.
उरलेला श्लोकार्ध चिंतोपंत पूर्ण करतात. स यत प्रमाणम कुरुते लोकः तद अनुवर्तते. अगदी खरं आहे. येतो हां. श्रीराम समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम.